आज आम्ही Mumbai महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये आहोत आणि आयुक्तांना भेटायला आमचं Congress पक्षाचं जे Mumbai चं शिष्टमंडळ आहे, ज्याच्यामध्ये माजी नगरसेवक, आमदार महोदय आणि मी आले होते स्वतः कार्यकर्ते, आणि त्यांच्या माध्यमातून आज आम्ही विविध प्रश्नावरती या ठिकाणी जवळपास 1.5 तास जे आहे ते Mumbai महानगरपालिकेमध्ये आम्ही आमचं चर्चा केली आणि आमचे काही प्रश्न आणि त्या ठिकाणी काही मुद्दे मांडले. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमचा सगळ्यात पहिला होता की मुंबईकरांना दिलासा देण्यासंदर्भामध्ये Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून कोणत्या गोष्टी केल्या जातात, हा त्यांना प्रश्न आम्ही पहिला विचारला. कारण Mumbai महानगरपालिकेचा मागील 3 वर्षापासून लोकप्रतिनिधी नाही आहेत आणि अशा वेळेला आयुक्तांकडे हा पूर्ण जो आहे तो हा कारभार सोपवण्याचं काम झालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून नालेसफाई असेल किंवा मान्सूनपूर्व सफाई असेल या संदर्भामध्ये काय कारवाई केली गेली. ज्या तऱ्हेने आपण बघितलं असेल की मागे पाऊस पडला त्याच्यानंतर जे Mumbai मध्ये पूर्वी काही ठिकाणी पाणी भरत होतं जिथे लो लाईन एरिया होता, पण Mumbai मध्ये अशा ठिकाणी यावेळेला पाणी भरलं ज्या ठिकाणी कधी पाणी पूर्वी भरत नव्हतं. याचं कारण असं आहे की Mumbai मध्ये ज्या तऱ्हेने नालेसफाई किंवा मान्सूनपूर्व सफाई व्हायला पाहिजे होती ती त्या तऱ्हेने मान्सून सफाई नालेसफाई झालेली नाही आहे. अजूनही 70% जे आहे ती मला वाटतं झालेली आहे, 60 ते 70%, बाकीची अजूनही नालेसफाई झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे. मी त्यांना सांगितलं की मी 2 DMC ऑफिसमध्ये सुद्धा गेले होते, त्या ठिकाणी जवळपास 30 ते 40% त्या ठिकाणी नालेसफाई झाल्याचं आढळलं होतं आम्हाला. आणि त्याच्या व्यतिरिक्त जी शील टाकली जाते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होता असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं होतं आणि आम्ही ते त्या ठिकाणी मांडण्याचं कामसुद्धा केलेलं आहे. त्यामुळे या नालेसफाईच्या पूर्ण प्रकरणाची जी आहे ती चौकशी व्हायला पाहिजे, कारण मुंबईकरांचं जीवन जे आहे ते दुर्भर करण्याचं काम ते करते, Mumbai ला टुंबाई करण्याचं काम ते त्या ठिकाणी होतं. प्रत्येक वर्षीचं हे काम आहे आणि हे काम प्रत्येक वर्षी मान्सूनपूर्व तयारी असते, वर्षभर यांचे लेबर्स त्या ठिकाणी लागले असतात. अशा असताना सुद्धा ज्या तऱ्हेने Mumbai डुबवण्याचं काम झालेलं आहे त्याचा आम्ही त्या संदर्भामध्ये जे आहे ती चौकशी आहे ती ACBच्या माध्यमातून व्हावी आणि या पूर्ण कारभाराला जे आहे ते पारदर्शकपणे पुढे यावं असं आम्ही म्हणणं मांडलेलं आहे. या व्यतिरिक्त आरोग्याबद्दल आम्ही बोलले, कारण आम्ही स्वतः हॉस्पिटलच्या विविध ठिकाणी भेटी देत आहे. त्यामुळे मी म्हणजे पण सांगितलं की नायर हॉस्पिटलमध्ये आता MRI machine अजून जी आहे ती लागलेली नाही आहे, सातत्याने टेंडर निघतात. आम्ही बघितलं की भाभा हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी MRI आणि CT scan, cath lab, pathology नाही आहे. अशा तऱ्हेच्या सुविधा ह्या असल्या पाहिजेत, आरोग्य व्यवस्थापन चांगलं गेलं पाहिजे हे आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे. त्या व्यतिरिक्त की प्रिस्क्रिप्शन स्लॅश तुम्ही त्या ठिकाणी जे आहे ते चालू करणार होता, कोविड आहे, कोविडसाठी तुम्ही काय तयारी केलेली आहे या संदर्भामध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारलं. मेडिसिन लोकांना मिळत नाही, त्यांनी सांगितलं आम्हाला की 4 ते 5 वेळा टेंडर झाले आणि आता 15 दिवसांनी पुन्हा एक टेंडर येते. पण आमचं म्हणणं आहे की लोकांना ज्या तऱ्हेने औषधं मिळायला पाहिजे होती ती आता औषधं मिळत नाही आहेत. कर्मचाऱ्यांची संख्या पण त्यांनी 40 ते 50% कमी केली आहे, ती सुद्धा त्वरित भरण्यासंदर्भामध्ये जे आहेत रिक्त आहेत ते भरावीत आणि जी संख्या कमी केली ती वाढवण्याचा संदर्भात निर्णय घ्यावा हे सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. मॅनपॉवर जेवढी वाढवता येईल तेवढी वाढवण्याचं काम करावं हे सुद्धा आम्ही सांगितलं. आणि भगवती आणि शताब्दीला जे चाललेलं आहे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्टच्या माध्यमातून ते खाजगीकरण चाललेलं आहे, आमचं म्हणणं आहे की ते मोठा भ्रष्टाचार आहे. कारण 500 कोटीला बनवलेली एक इमारत जी आहे ती तुम्ही 160 कोटीला तुम्ही 30 वर्षासाठी देत आहे, ही कोणासाठी देत आहे? त्यामुळे हे PPP model आम्हाला मान्य नाही आहे आणि यामध्ये जे सरकारी यंत्रणा किंवा Mumbai महानगरपालिकेने हा पूर्ण जबाबदारी स्वीकारली पाहिजे, ती स्वीकारण्यामध्ये Mumbai महानगरपालिका फेल झालेली असं आम्ही त्यांना सांगितलं. आजही एखाद्या ICUमध्ये फोन केला तर त्या ठिकाणी आपणही मुंबईकर आहात, आपण जाणता की कुठल्याही म्हणजे Mumbai महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये ICU मिळत नाही, MICU मिळत नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर सोयीसुविधांचा अभाव असतो, स्वच्छतेचा अभाव असतो, हे सुद्धा त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. एज्युकेशन संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की ज्या वस्तू खरं तर आपण सांगतो मोठ्या प्रमाणामध्ये की आमच्या 21-22 वस्तू ज्या मिळतात, पण दुर्दैवाने त्या कधी शाळा सुरू झाल्यानंतर मिळत नाही, म्हणजे रेनकोट मिळत नाही, बॅग्स मिळत नाही, युनिफॉर्मच्या बाबतीमध्ये होतं. आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की जे शाळा सुरू होणार आहे जून 16ला, त्यावेळेला त्या दिवशी मुलांना गणवेश पण मिळेल आणि त्यांना वस्तू मिळतील. नाही मिळाला तर आम्ही त्यांना सांगितलं की 16 तारखेला नंतर आम्ही इथेच येऊन या ठिकाणी जे आहे ते तुमच्यासमोर आंदोलन करू, ते सुद्धा त्यांना आम्ही या ठिकाणी सांगितलेले आहे. रोड संदर्भामध्ये सातत्याने आम्ही बोलत आहोत. आम्ही कॅम्पेनसुद्धा केली होती, नो करप्शन इन my गली, त्याच्या संदर्भामध्ये आमच्या जे आहे ते सहकाऱ्यांनी बोलण्याचं काम केलेलं आहे. आणि Mumbai च्या रोडची अवस्था आज काय आहे हे सांगायचं गरज नाही आहे. स्ट्रॉंग वॉटर लाईन काही ठिकाणी बनलेल्या नाही आहेत, रस्त्यामध्ये जे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट आहेत त्यावेळी पोटहोल पडलेले आहेत, काही रस्त्यांमध्ये क्रॅक पडलेलं आहे आणि काही रस्ते तर मला वाटतं जी मी माहिती घेतलेली आहेत, रस्त्यांचे जी टेंडर 20 म्हणजे मला वाटतं 2022 झालेलं आहे, त्याच्यामधल्या जवळपास आपण रस्त्याचं बघितलं तर 60% रस्त्याचं काम अजून सुरूच झालेलं नाही. त्यामुळे हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. या संदर्भामध्ये आम्ही सांगितलं, प्रॉपर्टी टॅक्स संदर्भात आम्ही त्यांच्याशी बोललो, हॉकर संदर्भामध्ये सातत्याने आम्ही बोललो, कारण हॉकर्सना ज्या तऱ्हेने कारवाई केली जाते, जेव्हा की UPA सरकार असताना एक पॉलिसी तयार केली गेली होती, त्यावेळी Mumbai महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी बोलून बोलून लोकांना 10,000 रुपये त्या ठिकाणी देण्याचं काम झालं होतं. आम्ही सांगितलं की हॉकर्सची पॉलिसी केली गेली पाहिजे, हॉकर्स झोन त्या ठिकाणी केले पाहिजे. त्यांनी सांगितलं की त्या संदर्भामध्ये लीगल काही प्रॉब्लेम्स आहेत. आम्ही सांगितलं लीगल ऑफिसरची त्या ठिकाणी जे आहे ते तुम्ही ओपिनियन घ्या, पण हॉकर्सना न्याय द्या, हॉकर्स झोन तयार करा आणि त्या ठिकाणी लोकांना बसवण्याचं काम करा. सातत्याने कारवाई करण्याच्या माध्यमातून त्यांच्यावर जे दबाव यंत्र केलं जातं ते बरोबर नाही आहे. या व्यतिरिक्त आम्ही देवनारचा मुद्दा मांडला, विविध मुद्दे आम्ही मांडले, कारण देवनारमध्ये सुद्धा आम्ही व्हिजिट केली होती. त्यांनी आम्हाला सांगितलं की पुढच्या काळामध्ये ते टेंडर काढतायत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं अद्ययावत कसं करता येईल, कारण मागे सुद्धा त्यांनी त्याचा रिपोर्ट घेतला होता. येणाऱ्या काळात अत्याधुनिक त्याच्या ठिकाणी कसा वापर केला जाईल या संदर्भामध्ये देवनार संदर्भात सुद्धा आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि तिथल्या चाललेल्या भ्रष्टाचाराची चौकशी केली गेली पाहिजे, त्या संदर्भात सुद्धा ते कारवाई करतील असं त्यांनी मला सांगितलं.